नमस्कार मित्राओ, नमस्कार. बरेच दिवसानं आलो आम्ही. यो कोण ओळखता ना अजून?
नमस्कार.
हे आलं नाही, विसरलो आहे आम्हाला तुम्ही, नाही रे?
नमस्कार.
नाही विसरलं वाटतं ना?
काय नाही विसरलं ना?
नाही विसरलं.
टेन्शन करू नका, आता रोजचा व्हिडिओ येणार येणार.
उद्यापासून व्हिडिओ चालू.
आज आम्ही एक बिजी होतो,
बिजी होतो बरेच, नाही रे?
भरम बिजी.
भरपूर बिजी म्हणजे भरपूर बिजी. आयुष्यात आवडा बिजी मग कधी नाही राहिलो, आवडा बिजी राहिलो तो.
<laughs> हो का?
हा, आता अजिबात राहणार नाही.
आता नाराज ना? चालू.
हा,
हं, आता डेली येतील व्हिडिओ. हा,
डेली.
आता डेली,
घाबरू नका तुम्ही.
घाबरू नका.
घाबरूच नका मित्रांनो.
उद्यापासून चालू स्टार्टिंग.
उद्यापासून टॅटिंग चालू करणार आहो, काही टेन्शन करू नका. अरे मला बाहेर हिंडाय आवडी त्रास देतात काय, आपला व्हिडिओ बंद आहे
इकडे ये तू, दिस बेस.
ना.
दिस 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 इच सांगत्याल.
तू बेस दिस बेस नाही दिसत नाही.
बेस
आपण उन्हात राहिलो, आपण हे सावलीत जाल.
सावले चला.
चला चला चला.
अरे चप्पल मुसकटले.
हं, तर तिकडे हो बरंच टाइम आम झाला व्हिडिओ ते ते आता परत येतील हा.
येतील.
येथील मित्रांनो, घाबरूच नका, टेन्शन करू नका, घाबरूच नका, रोज येते.
आता घाबरूच नका तुम्ही, नाही?
घाबरू नका.
हा,
तरी अर्धा आमच्याकडे अजून बिजी आहे, ते येतील उद्यापासून स्टार्टिंग चालू
या तोडका मोडका गाणं पाठवायचा गॅसचा.
हां, ते
येईल
हा का,
जाते.
नक्की.
नक्की येईल.
आणि आता कॉमेडी व्हिडिओ येत जातील हा, तुम्ही
हा,
मग
घाबरू नका
अजिबात घाबरू नका, येतील आता.
मित्रांनो.
नमस्कार मित्र हो, लई दिवस ब्रेक दिला, जरा काय बिजी होतो.
नमस्कार.
पाया पड त्यांचे मग एकदा, नाही?
धन्यवाद.
क्षमा मागू तुमचे एवढे दिवस
धन्यवाद. क्षमा माग, एवढे दिवस मा जरा बिजी होतो, तुम्हाची मा क्षमे क्षमा मागवतो आणि व्हिडिओला सुरुवात करणार आहोत.
बिझी होतो, नाही?
उद्यापासून
नमस्कार, जय आदिवासी, जय आदिवासी.
जय आदिवासी, नाही?
Thakri king YouTube channel.
चला.
चला.
चला मित्र.